Navi Mumbai Bhajap जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांच्या उपस्थितीत भाजप Navi Mumbai नेरूळ इथे Maharashtra त घडणाऱ्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर समाजात वावरणाऱ्या विकृत मानसिकतेच्या विरोधात आज मूक आंदोलनाच्या माध्यमातून काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजप जिल्हा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांच्यासह सर्वांनी महिला रक्षण आणि सक्षमीकरणासाठी सामूहिक शपथ ग्रहण केली आणि महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आणि जनजागृती करण्याचा निर्धार याप्रसंगी एकमुखाने व्यक्त केला. तर यावेळी महिला अत्याचार प्रकरणी असंवेदनशील महाविकास आघाडीच्या नेत्यांची दुतोंडी भूमिका उघड करत त्यांच्या असंवेदनशील भूमिकेचा निषेधही व्यक्त करण्यात आला.
बदलापूरमधील घडलेली घटना असेल, इतर संपूर्ण राज्यामध्ये घडणाऱ्या घटना, Navi Mumbai शहरामध्ये या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये घडलेल्या घटना, या सर्व घटनांचा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही निषेध करतो. अशा घटना वारंवार घडत आहेत. मागे देखील अशा घटना अनेक वर्षापासून घडल्या, परंतु या घटनेमध्ये वाढ होत असताना समाजामध्ये जनजागृती निर्माण करणं आणि ह्या वाईट होणाऱ्या घटनेचा निषेध व्यक्त करण्याकरता आम्ही सगळेजण आज एकत्रित आलेलो आहोत. स्त्रियांना सन्मान मिळावा, स्त्रियांचं सक्षमीकरण व्हावं, सबलीकरण व्हावं आणि स्त्रिया सुरक्षित देखील राहाव्यात याकरता प्रत्येकानं प्रयत्न केले पाहिजेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक धोरणं, मग ती केंद्र सरकारची असतील, राज्य सरकारची असतील किंवा स्थानिक स्तरावर असेल, एक चांगलं धोरण महिला सक्षमीकरणाकरता नेहमी आणलं गेलं, परंतु ह्या वारंवार घटना ज्या घडतायत त्यांचा आम्ही सगळेजण निषेध करतो आणि त्यामुळे या घटना भविष्यात घडू नये त्याकरता समाजामध्ये एक व्यापक असं जागृती मोहीम प्रत्येकानं हाती घेतली पाहिजे आणि त्याची सुरुवात आपण स्वतःपासून सुरू केली पाहिजे. त्यामुळे आज सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, त्यामुळे महिला पदाधिकारी असतील, युवक असतील, युवती असतील, आमचे सर्व सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, आज सर्वांनीच आज शपथ घेतलेली आहे की महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या सुरक्षेकरता आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. त्याबद्दलची जनजागृती आणि त्याची सुरुवात स्वतःपासून करण्याचा निर्धार आज सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
बदलापूरची घटना असेल, उरणची घटना असेल, आमच्या म्हात्रेताईची नवी घटना असेल, कोलकात्यातली घटना असेल, देशभरातील ह्या होत असलेल्या घटनांचा पहिले मी निषेध करतो.
अशा घटना होतातच का या मुळाशी जाणं आता गरजेचं ठरलेलं आहे. ही विकृती कुठून तरी ठेचून काढावी लागेल. प्रशासन, शासन आपलं काम एका बाजूने करेल, परंतु दक्ष नागरिक म्हणून आपली माता भगिनी, आपली मुलगी सुरक्षित राखण्याकरिता जनजागृती करण्याचं काम हे आता तुम्हा आम्हाला सर्वांना करावं लागेल. निश्चित हे जे काही चुकीचे प्रकार वाढीस लागलेले आहेत या करिता तळागाळात जाऊन त्याची जनजागृती आणि हे न व्हावे याकरिता उपाययोजना करणं आता गरजेचं आहे. खऱ्या अर्थाने पाहता ही विकृतीच आहे आणि विकृती ज्या पद्धतीनं ज्या ठिकाणावरून येते तिथं आता आम्ही काल परवा सुद्धा आमच्या शाळांमध्ये किंवा आमच्या परिसरांमध्ये महिलांशी मुलींशी संवाद आता खरोखर घराघरांमध्ये संवाद होणं गरजेचं आहे. प्रत्येक घरातल्या कर्तृत्ववान पुरुषाने असेल किंवा त्या घरातल्या दक्ष नागरिकांना ही जनजागृती आपल्या घरापासून करणं गरजेचं आहे. आणि हा कुठला राजकारणाचा विषय नाही, हा तुमच्या माझ्या घरातला विषय आहे. तर माझी बहीण, माझी आई, माझी मुलगी सुरक्षित नसेल तर आपण पुरुषार्थ कुठं गाजवतोय, आपण कुठं राजकारणात आपल्याला पद मिरवताय. त्यामुळं निश्चित या घटनेचा निषेध करत मी स्वतः म्हणजे आदरणीय संदीप नाईक साहेबांच्या नेतृत्वात आज हा मुख्य आंदोलन होत असताना ही जबाबदारी आम्ही स्वीकारतोय की यापुढे या विकृतीला ठेचून काढण्याकरिता आम्ही सक्षमरित्या पुढाकार घेऊ आणि अशा कुठल्याही घटना होणार नाही याकरिता दक्ष नागरिक आम्ही इथं घडू.
बदलापुर में जो बच्चियों पर जो अत्याचार हुआ है और जो Maharashtra में गए दो महीने से महिलाओं के ऊपर जो अत्याचार हुआ है, इन अत्याचारों का भारतीय जनता पार्टी और भारतीय जनता युवा मोर्चा की तरफ से मैं इस चीज़ों का खंडन करता हूँ, निषेध करता हूँ। आप जानते हो कि काफ़ी महिलाओं के ऊपर इन दिनों में अत्याचार हुआ है. कहीं ना कहीं हम महिलाओं को सेल्फ डिफेंस करने का सिखाते हैं, उनको अपनी सुरक्षा करनी है उसका पाठ हम स्कूल में, कॉलेजेस में उनको पढ़ाते हैं, लेकिन साथ ही में हम ये भूल जाते हैं कि जो सोच और उनके ऊपर अत्याचार कर रही है, ऐसे पुरुषों को भी कहीं ना कहीं हमें एक अवेयरनेस क्रिएट करनी ज़रूरी है. तो मैं आपके माध्यम से यही कहना चाहूँगा, स्कूल में सेल्फ डिफेंस तो महिलाओं का जो सिखाते हो हंड्रेड परसेंट होना चाहिए, लेकिन साथ में पुरुषों को भी अपनी सोच बदलने के लिए हर महिलाओं को, हर बच्ची को, हर औरतों को एक अपनी माँ, एक अपनी बहन के नज़र से देखने के लिए ये सोच में उनके बदलाव लाने की भी मुहिम लानी ये उतनी ज़रूरी है. ये जो भी घटनाएं हुई है उसका तो हम निश्चित करते ही है. लोगों में और नागरिकों में बड़े पैमानों पे जन जागृति करने की काफ़ी ज़रूरत है. ये सोच कहीं ना कहीं रुकनी चाहिए, ये सोच में कहीं ना कहीं बदलाव आना चाहिए. और इसी के साथ में आज हमने हमारे जिला अध्यक्ष सम्माननीय Sandeep Naik साहब इनके माध्यम से आज हमारे सभी भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी कार्यकर्ताओं ने आज यहाँ पर शपथ ग्रहण किया, जिसमें हमने यहाँ पर प्रतिज्ञा की कि हम जो भी महिलाएं बच्ची है उनका सबका सम्मान करेंगे, आदर करेंगे, ऐसा हमने आज यहाँ पर शपथ ग्रहण किया। मैं जो कुछ भी ये सारी घटनाएं हो रही है इसका निषेध करता हूँ और आने वाले समय में ऐसी घटना ना हो ऐसे लोगों से अनुरोध करता हूँ, सब इस मुहिम में शामिल हो, ऐसा मैं आप सबको यहाँ पर आपके माध्यम से विनंती करता हूँ।
बदलापूर ह्या घटनेचा निषेध करत आहे. त्यासोबत कोपरखैरणे असेल, उरण असेल, कलकत्ता असेल, देशातल्या इतर भागामध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्या घटनाचा निषेध आम्ही करतो. परंतु समाजामध्ये विकृतीला प्रेरित करणारे जे टूलकिट्स आहेत ती प्रेरित करणारे टूलकिट्सची जो काय प्रमाण आहे तो अधिक वाढलेला आणि त्यासाठी गव्हर्नमेंटने ही सहज उपलब्धता म्हणजे विकृतीला प्रेरित करणारे जी काही टूलकिट्स आहेत सर ते प्रतिबंध केले पाहिजे, ते बंद केले पाहिजे, बॅन केला पाहिजे आणि त्याच्यासाठी कायदा केला पाहिजे, सक्त कायदा केला पाहिजे. आणि त्याचसोबत समाजाला सतत जागृत ठेवले पाहिजे. सतत घटना घडल्या म्हणून जागृत व्हायचं आणि जागृत करायचं, सातत्याने ही जागृती पाहिजे असं माझं या ठिकाणी.
ह्या ज्या पूर्ण आपल्या देशभरामध्ये आज ज्या घटना होत म्हणजे वाढीस चाललेल्या आहेत आणि ह्या घटनांना आळा बसण्यासाठी कुठेतरी समाजामध्ये प्रबोधनाची गरज आज दिसून येत आहे. कारण आपण निर्भयाचं प्रकरण पाहिलं, त्याच्यानंतर आत्ताच ताजी घटना म्हणजे पश्चिम बंगालमध्ये ज्या मोमितावर ज्या प्रकारचे अत्याचार करण्यात आले, अशी जी अमानवी वृत्ती आहे जी वाढत चाललेली आहे, तर ह्या वृत्तीच्या विरोधात काहीतरी करायला पाहिजे. म्हणून आज भारतीय जनता पार्टीतर्फे इकडे Navi Mumbai मध्ये आपण मूक आंदोलन इथे जिल्हाध्यक्षांच्या मार्फत आयोजित केलेलं. त्याच्यामधून हाच संदेश देण्याचा प्रयत्न केलेला की समाजामध्ये आत्ता अशा ज्या घटना वाढत आहेत तर त्याच्यासाठी समाजाचं प्रबोधन होणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही शपथही घेतली की इतरांकडूनच का, आपल्या घरापासूनच प्रत्येक व्यक्तीने, मग तो कुठल्याही जातीचा, पंथाचा, पक्षाच्या पलीकडे जाऊन ही ज्या महिलांवर अत्याचार होण्याची आणि महिलांचा सन्मान वाढण्यासाठी ज्या घटना आहेत त्याच्यासाठी अशी शपथ घेण्यात आली. आणि मला वाटते अशा समाजाचं प्रबोधन झाल्याने या गोष्टींवर म्हणजे पोलीस यंत्रणा आहे, न्यायालय आहे, विविध पक्षांमार्फत असे वेळोवेळी आवाजही उठवले जाते, परंतु ज्या ही जी वृत्तीच आहे या वृत्तीला ठेचली पाहिजे मला असं वाटतं. आणि हे समाजच मला वाटते एकत्र येऊन अशा प्रकारच्या घटनांना आळा बसवू शकतो.
Bureau report, Navi Mumbai network.